कोल्हापूरमध्ये रिक्षा चालकांवर संयुक्त कारवाई, ब्याण्णव चालकांकडून त्रेसष्ट हजारांहून अधिक दंड वसूल. कोल्हापुरात मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर यांनी संयुक्तपणे कारवाई करत ब्याण्णव रिक्षा चालकांकडून तब्बल त्रेसष्ट हजार आठशे पन्नास इतका दंड आकारलाय. विशेष मोहीम आज दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा शहरातील विविध ठिकाणी राबवण्यात आली. तपासणी दरम्यान विविध प्रकारच्या उल्लंघनांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये बॅच जवळ नस न बाळगणे, गणवेश न वापरणे, योग्य प्रमाणपत्र संपलेली वाहने, क्षमतेपेक्षा जादा प्रवासी वाहतूक करणारी वाहने, वाहनाचे विमा नसलेली वाहने, पीयूसी नसलेली वाहने, मीटरप्रमाणे भाडं न आकारणे, परमिट व आसन क्षमतेचं उल्लंघन करणारी वाहने अशा एकूण ब्याण्णव प्रकरणांमध्ये विविध प्रकारे कारवाई करण्यात आली असून दंडाची रक्कम त्रेसष्ट हजार आठशे पन्नास इतकी वसूल झाली आहे. या मोहिमेचं निरीक्षण पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर यांनी केलं. या कारवाईत आरटीओ निरीक्षक विनायक सूर्यवंशी व ज्योती पाटील यांनी सहभाग घेतलाय. शहर वाहतूक शाखेनं सर्व ऑटोरिक्षा चालकांना आवाहन केले की वाहन चालवताना मोटर वाहन कायद्याचे सर्व नियम काटेकोरपणे पाळावेत. नियमभंग करणाऱ्यांवर पुढील काळातही व्यापक प्रमाणात कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.